लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर इथं मुलाकडून जन्मदात्या वडिलाचा खून. चाकूर तालुक्यातील हिंपळनेर इथं मुलानं आपल्या जन्मदात्या पिताच्या परीक्षेची फीस भरण्याकरता पैसे दिले नाहीत अशा क्षुल्लक कारणावरून लोक दोन्हीही हातावर, पायावर व डोक्यात लाकडानं वार करून गंभीर जखमी करून जीवानिशी ठार मारले. अधिक माहिती अशी की मयत देविदास पांचाळ यांच्या घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असून मोलमजुरीवर ते त्यांच्या घरचा उदरनिर्वाह करत होते. आरोपी मुलगा हा शिक्षण घेत होता. त्याच्या शिक्षणाची फीस, कपडा लत्ता ते मागेल ते मोलमजुरी करून ते भागवत होते. परंतु पावसाळ्याचे ते दिवस असल्यामुळे घरात गॅस सिलेंडर होतं व काही पैसे शिल्लक होते. पाऊस पडून लाकडे भिजले व सिलेंडर रिकामी असल्यामुळं आरोपीच्या आईनं शिल्लक असलेल्या रुपयांमधून गॅस सिलेंडर आणले व घरातील रुपये संपले. त्या क्षणी मुलानं आईवडिलांकडे माझ्या शाळेच्या फीससाठी रुपये द्या म्हणून तगादा लावला, भांडण करू लागला. त्यावेळी आईनं आरोपी मुलाची समजूत काढून उद्या सकाळी कुणाकडून तरी उसने वारे करून फीजचे पैसे भरू असं सांगितले असता देखील परत सकाळी मुलानं वडिलांसोबत भांडण सुरू केले. या भांडणामध्ये मुलानं रागाच्या भरात वडिलांच्या डोक्यात काठीनं वार केल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. यात वडिलांचा जागीच मृत्यू झाला अशी फिर्याद मुलाच्या आईनं चाकूर पोलिसात दिली आहे. सदरील आरोपीस चाकूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. सदर घटना सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. मयत देवीदास काशीनाथ पांचाळ वयवर्ष सत्तर, राहणार हिंपळनेर, तालुका चाकूर, त्यांचा खून त्यांच्याच पोटचा मुलगा अजय देवीदास पांचाळ राहणार पिंपळनेर व चोवीस वर्ष यांनी काठी मारून खून केल्याची फिर्याद मयताची पत्नी शारदाबाई देवीदास पांचाळ वयवर्ष पन्नास यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चांबले करत आहेत.
तर आज जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ आरोपीलाही अटक केलेला आहे आणि त्या घटनेच्या संदर्भात काय सांगेल?
चाक चाकूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हिप्पळनेर नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी गरीब कुटुंब आहे, शेतकरी वर्गातलं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये मयत जे आहे ते देवीदास काशीनाथ पांचाळ म्हणून आहे, वय वर्ष सत्तर आहे, शेती करणारे आहे. त्यांचाच मुलगा आहे. तो मुलगा जो आहे तो चोवीस वर्षाचा मुलगा आहे. मुलांनी पैसे मागितले होते, परंतु गॅस घेण्यासाठी पैसे लागत होते. त्या कारणावरून त्यांचा वादविवाद झाला मुलाचा आणि वडिलांचा. मुलांनी घरातलीच काठी घेऊन वडिलांच्या डोक्यात काठीचा वार केल्यामुळे वडिलांचं स्कल फ्रॅक्चर झालं आणि त्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू झालेला आहे. तीनशे दोन कलम जुना कलम आणि नवीन बी एन एस कलम एकशे तीन कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. परंतु मी सांगू इच्छितो की समाजामध्ये अशा घटना घडत असतात.
जे काही तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनी रागावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. घरामध्ये भांड्याला भांडं लागत असतं. कुठलंही पाऊल उचलताना आपण कायदा हातात घेतोय का याची शहानिशाच केली पाहिजे माणसांनी. आणि कुठलाही असं दुर्दैवी अंत होता कामा नये. म्हणजे त्या मुलाच्या आईची चौकशी केली असता नवरा मृत्युमुखी पडलेला आहे, मुलगा जेलमध्ये गेलेला आहे आणि एकटी ती बिचारी भाजी विकते आहे. तर असं उद्ध्वस्त होऊ नये कुटुंब, असं मी जनतेला आव्हान करतो. शांततेच्या मार्गाने आणि कायद्याचा आधार घेऊन प्रश्न मिटवा, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.